नमस्कार, नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनो, आपल्या न्याय हक्क, एकतर दिव्यांगांना न्याय हक्क द्या, नसेल तर दिव्यांग बांधवांना मुख्य जनावराप्रमाणे जीवन जगणे अशक्य आहे. म्हणून जगण्यासाठी दिव्यांग बांधवांचा जे 2016च्या कायद्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. आंध्राच्या धर्तीप्रमाणे दिव्यांगांना दरमहा 6,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे. ज्या नांदेड जिल्ह्यामध्ये सहा दिव्यांगावर अन्याय अत्याचार करणाऱ्यावर योग्य ते कठोर कारवाई झाली पाहिजे. अशा अनेक योजनेच्या साठी आपणास 10 सप्टेंबर 2024पासून शासन प्रशासनाला जागं करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे 10 सप्टेंबर 2024पासून बेमुदत धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन ऑफिस वेळामध्येच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अनेक प्रकारचे आंदोलन करण्यात येईल. पहिले आंदोलन घोषवाक्येनं पहिला दिवस होईल. दुसऱ्या दिवशी शासनाला जागं करण्यासाठी भजन संध्या, अशा प्रकारे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं, गेट बंद आंदोलन, टेबल धरो आंदोलन आणि अशा प्रकारे या शासन प्रशासनाला आपण जागं करण्यासाठी बेमुदत धरणे आंदोलन आयोजित करण्यात आलेले आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये 2016च्या कायद्याची अंमलबजावणी होत नसल्यामुळे आणि दिव्यांगाची अकुशलता असल्यामुळे अनेक जिल्ह्यामध्ये सहा दिव्यांगावर अन्याय होत आहे. या अन्यायासाठी दिव्यांग बांधव शासन प्रशासनाला अनेक वेळा निवेदन देऊनसुद्धा त्यांची दखल घेत नसल्यामुळे, उदाहरणार्थ नांदेड जिल्ह्यामध्ये दोन्ही डोळ्यांनी अंध असलेल्या मांजरी येथील दिव्यांग बांधवांना शेतात जाण्यासाठी मोठा पांदन रस्ता असताना गावातील बलाढ्य पाटलांनी तो रस्ता गिळंकृत केलेला आहे आणि तो रस्ता मोकळा करण्यात यावं म्हणून लोकशाही दिनामध्ये सुद्धा दिव्यांगांनी अर्ज विनंत्या करून, वेळोवेळी मागणी करून दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटील कुंचेलीकर यांनी सुद्धा जिल्हाधिकारी साहेबाच्या लक्षात आणून दिल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबांनी दिव्यांगाच्या प्रश्नावर अभिजित राऊत साहेबांनी आज नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांच्या कार्यकाळामध्ये 6 ते 7 संबंधित गट शाखा प्रमुखासहित आणि संघटनेसोबत बैठक घेऊनसुद्धा जर कनिष्ठ अधिकारी त्यांचं मानत नसेल तर आमच्या जिल्हाधिकारी साहेबाच्या आदेशाला जर केराची टोपली दाखवत असेल तर त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई का होत नाही? दिव्यांग दप्तर दिरंगाई कायदा का अंमलात येत नाही? दिव्यांग बांधवांच्या आणि होत असलेल्या अन्यायाला न्याय का मिळत नाही? नांदेड जिल्ह्यामध्ये दुसरं उदाहरण आहे, रिसनगाव येथे गावामध्ये वन हक्क जमीनदार अनेक असताना एकाच दिव्यांग 6% दिव्यांग वयोवृद्ध त्यांचे 80 वर्षाचा वृद्ध त्या वन हक्क जमिनीमध्ये 1965 पासून कसाईत करून त्याच्यामध्ये शेतीमध्येच घर बांधून जर राहत असेल तर भर पावसामध्ये त्यांचं घर काढून भर पावसामध्ये त्यांच्या शेळ्या मेल्या आणि अनेक निवेदन देऊन त्याला जर न्याय मिळत नसेल तर दिव्यांग कायदा 2016 कशासाठी? अशा अनेक कारणासाठी दिव्यांग बांधवांना 1,500मध्ये दुधाचं पाकिट मिळत नाही, तो जगत असतील यांचा जर लोकप्रतिनिधी शासन प्रशासन विचार करीत नसेल, आंध्र राज्यामध्ये जर 6,000 रुपये महिना मिळत असेल तर आमच्या महाराष्ट्रामध्येच ते लागू का होत नाही? दिव्यांगांना अंत्योदय योजनेचा कार्ड का मिळत नाही? दिव्यांगांना घरकुल का मिळत नाही? दिव्यांगासाठी दिव्यांग मंत्रालय दिव्यांगाच्या दारात येण्याऐवजी दिव्यांगाचा हक्क का मिळत नाही? हे जर दिव्यांगाचा हक्क मिळावं म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी 3 वाक्ये दिलेली आहे त्या वाक्याचा विचार दिव्यांगाने केला पाहिजे आणि आंदोलनात सहभागी झालं पाहिजे. सहभागी होऊन शासन प्रशासनाला जागं करण्यासाठी सर्वांनी या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. तिसरं प्रकरण आहे एका कंधार तालुक्यातील तहसीलदाराच्या निष्काळजीपणामुळे, प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे एका कौटुंबिक हिंसाचाराच्या महिलेस त्यांना आज अनाथ त्यांच्या मुलास, लहान मुलगा 4 वर्षाचे मुलास आणि तरुण मुलींना आज अनाथ होण्याची वेळ कंधार तहसीलदारांनी का आणली? त्यात 2020 पासून आतापर्यंत 32 निवेदनं अनेक वेळा चक्रा मारून सुद्धा त्या अनाथ महिलेला न्याय का मिळाला नाही? जर लोकशाही असेल तर न्याय मिळाला असता. ही लोकशाही जिवंत आहे का? यांचं प्रश्न विचारण्यासाठी अनेक प्रकारचे आंदोलन करण्यासाठी दिव्यांग वृद्ध निराधार यांचे प्रश्न सुटले पाहिजे. यासाठी दिव्यांग वृद्ध निराधारांना न्याय हक्क द्या. जर दिव्यांग वृद्ध निराधारांना जर न्याय हक्क देता येत नसेल तर आम्हाला जंगली प्राण्याप्रमाणे जीवन जगणे अशक्य असल्यामुळे हा दिव्यांग बांधव या शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी 10 सप्टेंबर 2024 पासून जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड येथे बेमुदत धरणे आंदोलन करण्याचा इशारा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत, जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री आणि संबंधित विभागाचे सर्व मंत्रिमंडळ आणि खाते प्रमुखांना निवेदन देऊन इशारा देण्यात आलेला आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांगापर्यंत गेला पाहिजे. जास्तीत जास्त कुंभकर्ण शासन कसा जाग करता आला पाहिजे यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त जागृती करावं आणि येणाऱ्या 10 सप्टेंबर 2024 रोजी आपणास बेमुदत धरणे आंदोलन न्याय हक्क मिळेपर्यंत करायचं आहे. जोपर्यंत न्याय हक्क मिळत नसेल तर आम्हाला दिव्यांग वृद्ध निराधारांना या जगण्यामध्ये स्वार्थ नसल्यामुळे आम्हाला स्वइच्छा मरण्याची परवानगी द्यावी.
स्वइच्छाची परवानगी देण्यात यावी.
या मागणीसाठी नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी तर यायचंच आहे, पण ज्यांना माझा हा व्हिडिओ योग्य वाटत असेल, दिव्यांगाबद्दल कोणाला कळवळा येत असेल, असे सामाजिक संघटनेने सुद्धा आम्हाला पाठिंबा द्यावा.
यासाठी जिल्हाधिकारी महोदय नांदेड, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, जिल्हाधिकारी महोदय नांदेड मार्फत राज्याचे मुख्यमंत्री, संबंधित मंत्री आणि संबंधित अधिकाऱ्यांना निवेदनद्वारे एक तर दिव्यांगाला न्याय हक्क द्या, नसेल तर स्वेच्छा मरण्याची परवानगीसाठी.
दिव्यांग संघटनेने अनेक जिल्ह्यामध्ये पाठिंबा देऊन या आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन.